जय जवान शेतकरी बांधवांनो, शेतकरी ओळखपत्र तुमच्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांनी काढलेत किंवा कार्ड किती तयार झालेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. संपूर्ण जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी किती शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, किती शेतकऱ्यांनी त्यांचे कार्ड तयार झालेले आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूयात कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर युनिक ID तयार झालेले आहेत. सर्वप्रथम बघूयात बीड जिल्हा 1,65,245, अकोला 15,944, अमरावती 37,439, बुलढाणा 48,718, वाशिम जिल्हा 25,840, यवतमाळ 32,355, चंद्रपूर 10,518, गडचिरोली 17,023, गोंदिया 12,517, वर्धा जिल्हा 13,971, छत्रपती संभाजीनगर 22,120, हिंगोली जिल्हा 21,322, जालना जिल्हा 29,218, लातूर जिल्हा 20,128, नांदेड जिल्हा 26,937, भंडारा जिल्हा 6,162, जळगाव 1,33,337, परभणी जिल्हा 20,266. तर पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर 66,888. त्यानंतरचा जिल्हा बघू शकता धुळे जिल्हा 22,548 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेले आहेत. त्याचबरोबर नंदुरबार जिल्हा 18,105 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेले आहेत. नाशिक जिल्हा 59,638. तर त्याचनंतर कोल्हापूर जिल्हा 14,363. त्यानंतरचा पुणे जिल्हा 36,498. तर समोरचा जिल्हा आहे सांगली जिल्हा 11,515. समोरचा जिल्हा बघू शकता सातारा जिल्हा 66,604 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेत. सोलापूर जिल्हा 22,410 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेत. तर रायगड जिल्ह्यात 17,186 शेतकऱ्यांनी कार्ड काढलेले आहेत. रत्नागिरी जिल्हा 10,460 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेले आहेत. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यात 13,589 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेत. तर पालघर जिल्ह्यामध्ये 13,448 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झाले. सिंधुदुर्गमध्ये फक्त 931 शेतकऱ्यांचे कार्ड तयार झालेले आहेत.